आणि जाणीवपूर्वक त्यांनी मला हे या ठिकाणी कृषीचं खातं दिलं आहे. आपल्याला कल्पना आहे, ही तशी ओसाडगावचीच पाटीलकी आहे, पण कसं असलं तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. हा पण एक आपल्याला, हे पण एक उदाहरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये द्यायचं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजही आजही देशामध्ये महाराष्ट्र अव्वल नंबर एक आहे सगळ्याच बाबतीमध्ये.
पेक्षा मला सांगायला आनंद होतो की यावर्षी कोकाटे साहेब आमचे एकोणतीस विद्यार्थी युपीएससी पास झालेत, जे महाज्योतीच्या माध्यमातून. अठरा विद्यार्थी एमपीएससी पास झालेले, पोलीस भरतीमध्ये जवळजवळ बेचाळीस लोक पास झाले. अशा अनेक जे महाज्योतीच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत, त्या माध्यमातून आम्ही आता महाज्योतीचा आम्ही नागपूरला आहे, तसंच एक संभाजीनगर, पुणा, नाशिक अशा ठिकाणी सगळ्या ठिकाणी महाज्योतीचे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने गरजवंत कामगार व शेतकऱ्यांच्या मुलांचा गुणवंत मुलांचा सत्कार करण्यात आला. दहावी बारावी नंतर पुढे काय याविषयी मार्गदर्शन शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार महाराष्ट्राचे krushi mantri माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमास अतुल सावे, पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री हेही उपस्थित होते. प्राध्यापक दत्ताभाऊ पाथरीकर, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ राधाकृष्ण बापू पठाडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास अ, अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. आपण बघतो आहे कशा पद्धतीने हे अ, कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. या कार्यक्रमाला अ, सर्व मान्यवर होते. अनेक खेड्यातनं गरीब शेतकऱ्यांचे अ, विद्यार्थी मुलं उपस्थित होते. या कार्यक्रमास नेमकं काय घडलं आहे, काय सांगितलं कृषी मंत्र्यांनी आणि माननीय नामदार अतुल सावे यांनी विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन केलं, कशा पद्धतीचा हा सत्कार समारंभ होता व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कशा पद्धतीने झाला, हेही आज आपण बघणार आहोत. नेमकं बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
सुद्धा या ठिकाणी संघटनेच्या कामाला, गोरगरिबाच्या प्रश्नाला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय असं दिसतंय. आणि म्हणून आलेल्या सर्व या विद्यार्थी मित्राचं, कारण आम्ही संघटनेच्या वतीने या ठिकाणी जे गुणवंत विद्यार्थी आहे शेतकरी, कारण खेड्यापाड्यातून त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी त्यांना टायमामध्ये ॲडजस्टमेंट झाल्यामुळे त्याच्यामुळे थोडं कोणाचं काही येण्या जाण्याची थोडी हे झाले असेल तर मी अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने यांची माफी मागतो आणि पुढच्या वर्षी अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीचा याच ठिकाणी अशी चांगला कार्यक्रम सर्व विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना गावी देतो. कारण हे जे सरकार आहे अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीचं काम करणारं सरकार आहे. कारण सावे साहेबाच्या बाबतीत जर सांगायचं झालं, सावे साहेबाला कालच एक दिव्यांगाचं दिव्यांग कल्याण खातं मिळालेलं आहे. साहेबाकडं तीन पहिले खाते असताना सुद्धा त्यांना शासनाने परत एक खातं देऊ केलं आहे. कारण याचं अभिमान या ठिकाणी आम्हाला वाटतो, कारण आम्ही या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहोत आणि आमच्या शहरातील आमदारांना, आम मंत्र्यांना, कारण गव्हर्नमेंटनी जो विश्वास दाखवला, खरंच एक अभिमानाची गोष्ट आपल्या सर्वांसाठी या ठिकाणामध्ये पहिला निर्णय घेतलेला आहे. कारण जे महाराष्ट्रामध्ये जे दिव्यांग बंधू आहे त्यांना मेडिकल सर्टिफिकेट काढताना, प्रमाणपत्र काढताना जो त्रास होतो तो होऊ नये म्हणून त्यांनी आयुक्तांना आणि सचिवांना सूचना केल्या आहे. कारण याच्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट काढण्यासाठी दिव्यांगांना चकरा मारावं असं लागणार नाही आणि त्यांच्यासाठी कॅम्प घेतल्या जाते. एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण सामाजिक कार्य करत असताना सगळ्या गोष्टीचं भान ठेवून ते या ठिकाणी काम करतात, म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी दिली. पुन्हा परत पुन्हा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांचे मूल आहे, मुलं त्यांना जाण आहे आणि शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे, मुलाचे जे प्रश्न आहे ते या ठिकाणी सर्व सुटतील अशी मी एक आशा बाळगतो. आणि एक औरंगाबाद आपल्या संभाजीनगरचे जे मार्केट कमिटी त्याचे सभापतीसुद्धा या ठिकाणी आलेले आहे, त्यांनी सुद्धा आपल्या शेतकऱ्याच्या मुला.
व गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याच्या या प्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे krushi mantri आमचे सहकारी माणिकराव कोकाटे साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले गुरुवर्य आमचे दत्ताभाऊ, या संघटनेचे निवृत्त रग पाटील भाऊसाहेब तुपे, शिवाजीराव साळुंकेजी, निवृत्त गावंडेजी, अंकिताताई पाटीलजी, आमच्या कविताताई शिंदे, आमचे पत्रकार.
हो, शूटिंग चालू आहे.
ग्रामीण भागात शेतकऱ्यांची मुलं शिक्षण घेतात, चांगले गुण प्राप्त करतात, पण त्यांना पुढे काय करायचं ह्याचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे.
दोन मिनिट.
आणि ते मार्गदर्शन देण्याकरता आज इकडे अनंत म्हणजे वक्ते ज्यांचा अनुभव आहे. मी आलो त्यावेळेसही एकाने करिअर अकॅडमीबद्दल सगळ्या वेगळ्या वेगळ्या काय काय विद्यार्थ्याला दहावी बारावी नंतर करता येते या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन केलं. मी खरोखर ज्यांनी आज इकडे गुणवंत विद्यार्थी ज्यांनी बारावीमध्ये आणि दहावीमध्ये चांगले मार्क मिळाले त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, मलाही पुढे कार्यक्रम आहे, साहेबांनाही त्यांची बैठक आहे. मी एवढंच सांगेन, माझ्याकडे ओबीसी कल्याण विभाग आहे. परीक्षा मला सांगायला आनंद होतो की यावर्षी कोकाटे साहेब आमचे एकोणतीस विद्यार्थी युपीएससी पास झालेत, जे महाज्योतीच्या माध्यमातून. अठरा विद्यार्थी एमपीएससी पास झालेले आहेत. पोलीस भरतीमध्ये जवळजवळ बेचाळीस लोक पास झालेत. अशा अनेक जे महाज्योतीच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत त्या माध्यमातून आम्ही आता महाज्योतीचा आम्ही नागपूरला आहे, तसंच एक संभाजीनगर, पुणा, नाशिक अशा ठिकाणी सगळ्या ठिकाणी महाज्योतीचे अकॅडमी सेंटर सुरू करणार आहोत. त्याच्या मागचाच उद्देश आहे की ग्रामीण भागातील येणाऱ्या या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगले विद्यार्थी. आणि माझी सर्व विद्यार्थ्यांना आहे की सगळ्यांनी डॉक्टर, इंजिनिअरिंग व्हायला पाहिजे. नक्कीच इच्छा असते प्रत्येकाला, आपल्या आई वडिलांना इच्छा असते की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा इंजिनियर झाला पाहिजे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की अनेक अशा मी आज व्यवसाय तुमची इच्छा असेल तर नक्कीच गेलं पाहिजे. तुम्ही म्हणजे हा कशाला आम्हाला मार्गदर्शन करू लागला, आम्हाला डॉक्टर व्हायचं. पण माझी आपल्याला इच्छा आहे की अनेक असे आज इकडे आपल्याला मार्गदर्शन, आता आम्ही आलो त्यावेळेस मार्गदर्शन मिळत होतं की अनेक वेगळे वेगळे कोर्सेस आहेत, त्या कोर्सेसमध्ये आपण लक्ष ज्याच्यात आपल्याला आवड आहे, आपलं मन ज्याच्यात रमते तेच केलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं जे दहावी बारावीमध्ये ज्यांना चांगले मार्क्स मिळाले त्यांना खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असंच आपल्या आईवडिलांचं, आपल्या गुरुवर्यांचं नाव चांगलं करावं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनी काय करावं, काय करू नये, कुठे जावं आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला जरी उशीर झाला तरी आमचे मित्र आणि मंत्रिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय अतुल सावे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्राचार्य दत्ताभाऊ पाथरीकर, निवृत्ती डग पाटील, संस्थापक ठिकाणी घेतला आणि मला मंत्रिमंडळामध्ये भेटायला आल्यानंतर त्यांनी सांगितलं की असं असं आम्ही विद्यार्थ्यांचा सत्कार करतो.
अरे भैया, फ्लॅश फ्लॅश एक मिनिट, एक मिनिट.
मी हा दिवस निवडून आणि याच दिवशी आमच्या शेतकऱ्यांबरोबर इंटरॅक्शनचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. खरं म्हणजे मला अचानक उद्या श्री श्री रविशंकर यांनी आयोजित केलेल्या सेंद्रिय शेतीच्या संदर्भामध्ये एक शिबिर महाराष्ट्रातील लोकांचं ठेवलेलं आहे आणि पन्नास हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्या ठिकाणी जायचं असल्यामुळे माझ्या कार्यक्रमात थोडा विस्कळीतपणा आला आहे. अन्यथा मी सकाळी अकरा वाजता आपला कार्यक्रम जरी कमी असला तरी पण त्याचं महत्त्व किती आहे याची मला जाणीव आहे. मित्र, आपण शेतकऱ्यांची मुलं आहात, मी सुद्धा एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे आणि कठीण परिस्थितीमधून शेती करत असताना शिक्षण घेणं, शिक्षणामध्ये चांगले मार्क मिळवणं आणि त्यामधून आपल्या आयुष्याचं या ठिकाणी निश्चितपणे एक वेगळी दिशा निर्माण करणं. यशस्वी जीवनामध्ये सर्वच लोक कौतुक करतात, यश मिळणाऱ्याचं कौतुक सगळीकडेच होत असतं आणि या जीवघेणे स्पर्धेमध्ये आपल्याला यश प्राप्त करणं ही कालानुरूप या ठिकाणी आवश्यक आवश्यक बाब झालेली आहे. कधी कधी बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना असं वाटतं की आपण काय करावं, काय करू नये. कधी भाऊ आई वेगळे सांगते, वडील वेगळे सांगतात, भाऊ वेगळा सांगतो, मैत्रिणी वेगळे सांगतात, मित्र वेगळे सांगतात आणि अशा परिस्थितीमध्ये कन्फ्युजन या ठिकाणी माणसाच्या मनामध्ये निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यामुळे आपल्याला काय आवडतं हे जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या मनाला काय आवडतं, आपण काय केलं तर कुठल्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळू शकतो, कुठल्या क्षेत्रामध्ये आपल्याला या ठिकाणी पुढे जाता येईल, ते क्षेत्र निवडण्याची कॅपॅसिटी आपल्यामध्ये. ऐकावे जनाचे करावे मनाचे, अशी जी मराठीतून म्हण आहे ती म्हण अतिशय खरी आहे. की ऐकण्यासाठी कोणाचं ऐका तुम्ही, करिअर मार्गदर्शन करा, आमचं ऐका, आईवडिलांचं ऐका, मित्रमैत्रिणींचं ऐका, पण शेवटी आयुष्यामध्ये आपल्याला ज्यामध्ये यश प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे किंवा ज्याच्यात आपलं नॉलेज आहे, मनातली चिंता दूर होते आणि त्यामुळेच शेतीकडे वळण्याचा या ठिकाणी आपला तरुण पिढीचा जो काही वर्ग आहे तो फार दुर्लक्ष करतो आणि त्यामध्ये शेतीमध्ये तो खऱ्या अर्थानं रमत नाही. पण शेतीमध्ये सुद्धा अनेक शेतकरी बांधवांनी, अनेक तरुणांनी वेगवेगळे नवीन प्रयोग केले आहेत आणि त्यामध्ये खूप यशस्वी झाले. त्यामुळे यश शेतीमध्ये मिळत नाही असं नाही, यश हे प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण किती कार्यक्षमपणे काम करतो, आपण किती प्रामाणिकपणे काम करतो, आपण किती त्यामध्ये आपलं लक्ष घालून काम करतो आणि आपले जे काही इथिक्स आहे ते इथिक्स मेंटेन करतो की नाही हे ज्याने त्याने ठरवायचं. की बूट पॉलिश करायचे असेल तर टिळकांच्या मुलाकडे जा. म्हणजे अशा प्रकारे धंदा कुठलाही वाईट नाही, व्यवसाय कुठलाही वाईट नाही. एक्सलन्सी त्यामध्ये तुम्ही निर्माण केली पाहिजे, आपलं एक वेगळं फील्ड निर्माण केलं पाहिजे आणि त्यामध्ये मग आपण या ठिकाणी काम करिअर केलं पाहिजे. कारण शेवटी या सर्वांच्या पाठीमागे, जीवनाच्या पाठीमागे पैसा हा फार मोठा जरुरीची बाब आहे. पैशाशिवाय माणसाच्या जीवनामध्ये काही दखल नाही आणि त्यामुळे पैसा मिळवणं, कष्टाने मिळवणं आणि पैशासाठी धडपड करणं, पैशासाठी यश प्राप्त करणं या गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये सर्रास चालत आलेल्या आहेत, त्या काही कोणी थांबू शकत नाही. परंतु त्यामध्येही आपले इथिक्स निर्माण करून, आपली नीतिमत्ता निर्माण करून आपण जीवनामध्ये किती यश संपादन करू शकतो यावर आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. घोड्याला ज्याप्रमाणे आपण खोगीर या ठिकाणी लावतो आणि तो फक्त पुढे रस्ताच बघतो, त्या दृष्टिकोनातून आपण निर्माण केलेला, आपण निवडलेला रस्ता हा जीवनामध्ये यशस्वीपणे कसा या ठिकाणी राबवता येईल किंवा यश कसं. शिवराज सिंग चौहान साहेब अठरा वर्ष मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विषयी त्यांच्या मनामध्ये प्रचंड असा आदर आहे. जेव्हा जेव्हा मी त्यांना भेटलो तेव्हा तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नावरती सविस्तरपणे या ठिकाणी माझी चर्चा केलेली आहे. त्यामुळे कृषी विद्यापीठामध्ये सुद्धा मी अनेक मोठ्या प्रमाणे या या ठिकाणी बदल करण्याचे निर्णय घेतलेला आहे. अभ्यासक्रम या ठिकाणी बदलण्यासंदर्भात बाजारपेठेशी सुसंगत अशा प्रकारचं नॉलेज या विद्यापीठामध्ये निर्माण व्हावं, विद्यार्थ्यांना विद्यापीठामध्ये इंटर्नशिप या ठिकाणी मिळावी आणि तो इंटर्नशिपचा प्रोग्राम या ठिकाणी आपण शासनाने कालच या ठिकाणी जी आर निर्गमित केलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर विद्यापीठामध्ये तंत्रज्ञान व मनुष्यबळ कार्यवाही करण्यासाठी कार्यरत करण्यासाठी या ठिकाणी कार्यवाही सुरू आहे. शिक्षण यशस्वी कृषी उद्योजक घडविण्याचे काम या ठिकाणी शिक्षण कृषी खात्यामार्फत या ठिकाणी करण्याचं काम सुरू आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांनी खूप वेगवेगळे प्रयोग केलेत. मी आता त्यांना जाऊन भेटणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. परंतु एक गोष्ट आहे की कुठलाही मंत्री, सावे साहेब असू द्या, आम्ही असू द्या, आम्ही समाजात जोपर्यंत खालच्या तळागाळापर्यंत जात नाही, जोपर्यंत त्यांच्याशी चर्चा करत नाही, तोपर्यंत ब्रीफिंग आमच्यासमोर परफेक्ट येणार नाही. ब्रीफिंगमध्ये खालचे जे आमचे अधिकारी असतात ते वेळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अतिशय पॉझिटिव्ह आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादांनी तर शेती ह्या विषयामध्ये या टेक्निक साठी पाचशे कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी बजेटमध्ये केलेली आहे. आणखी हजार पाचशे कोटी रुपये लागले तरी मी देईन, पण शेतकरी हा एकदम स्वयंभू झाला पाहिजे, स्वतः पायावर उभा राहिला पाहिजे आणि त्या जास्तीत जास्त त्याचं उत्पादन कसं वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे. म्हणून त्यांचाही माझ्याशी सारखा या ठिकाणी पाठपुरावा सुरू असतो आणि जाणीवपूर्वक त्यांनी मला हे या ठिकाणी कृषीचं खातं दिलं आहे. आपल्याला कल्पना आहे ही तशी ओसाडगावचीच पाटीलकी आहे, पण कसं असलं तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. हा पण एक आपल्याला हे पण एक उदाहरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये द्यायचं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजही आजही देशामध्ये महाराष्ट्र अव्वल नंबर एक आहे सगळ्याच बाबतीमध्ये. एक्सपोर्टमध्येही महाराष्ट्र नंबर एक आहे, पिकाच्या उत्पादनामध्ये महाराष्ट्र नंबर एक आहे, सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र नंबर एक आहे. एक दोन ठिकाणी आपण फक्त दुसऱ्या क्रमांकाला असू, परंतु बहुतेक ठिकाणी महाराष्ट्र हा क्रमांक एकवरच आहे आणि यापेक्षा अधिकचं या ठिकाणी काम आपल्याला भविष्यकाळात उभं करायचं आहे. संरक्षित शेती आणि शाश्वत शेती, सस्टेनेबल फार्मिंग ही आपल्याला भविष्यकाळात उभी करायची, कारण आमचा जो समोर बसलेला तरुण वर्ग आहे हा शेतीपासून जो दूर होत चालला आहे तो शेतीकडे कसा अट्रॅक्ट होईल, तो शेती कसा करायला लागेल आणि सर्व एकाच ठिकाणी नाही. मी आता कॉलेज मेडिकल कॉलेजमध्ये एवढी मुलं डॉक्टर, गुन्हेले महाविद्यालय असलेले महाराष्ट्रामध्ये जेवढे आहेत तेवढी दरवर्षी हजारो डॉक्टर बाहेर पडणार आहेत. मग हे करणार काय डॉक्टर? म्हणजे हे डॉक्टरांकडे जाण्याची गरजच पडायला नको, डॉक्टर इंजिनियरकडे आपल्याला भेटायला जायला नको. तशा प्रकारचं आरोग्य कसं टिकवता येईल, तशा प्रकारची तब्येत कशी राहील. मी अनेक वेळा लोकांना सांगतो की तुम्ही तुम्हाला आयुष्य आपल्याला दिलेलं असताना सुद्धा आपण बेफिकीरपणे वागतो आणि चांगल्या प्रकारचं काय खावं काय खाऊ नये हेही कळत नाही. जे चवीला आवडलं ते खात राहतो आपण, कुठे जातो. त्याप्रमाणे मग शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला माल हा चांगला कसा उत्पादन करता येईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी बेसिकली प्रयत्न होणं आवश्यक आहे. परंतु हे सगळे प्रयत्न जरी झाले तरी शेवटी विक्री केल्यानंतर जे पैसे मिळतात ते सर्व्हायवल होण्यासाठी त्याला तेवढे पैसे जरुरीचे आहे का, तेवढे पैशावर तिथं भागतंय का, याचा विचार शक्यतो होत नाही आणि म्हणून दुर्दैवानं शेती या ठिकाणी आपल्याला परवडत नाही असा एक आपला समज झालेला आहे. परंतु शेती काही लोकांना परवडते, काही लोकांना परवडत नाही. मलाही आता दोन तीन आमदार भेटले, त्यापैकी एका आमदाराने सांगितलं की मी दीडशे एकर द्राक्ष बाग एका दिवसात तोडून टाकली. मला का तोडून टाकली द्राक्ष बाग? आता आमच्याकडे तर एक्सपोर्ट निर्माण करणारे कोट्यावधी रुपये मिळवणारे पण लोक आहेत. याचा अर्थ सायंटिफिक दृष्टिकोनातून किंवा त्या जे काही तुम्हाला नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाला अनुसरून किंवा त्याप्रमाणे त्या पिकाला लागणारे जे काही घटक आहेत ते घटक तुम्ही व्यवस्थित न टाकल्यामुळे त्या याच्या अजून जेवढे उत्पादनाची अपेक्षा होती तेवढं उत्पादन तुम्हाला मिळू शकलं नाही आणि म्हणून रागापोटी तुम्ही त्या बागाच या ठिकाणी तोडून टाकलेल्या आहेत. म्हणजे एका क्षेत्रामध्ये एकाच फळामध्ये एका शेतकऱ्याला परवडतं आणि अनेक शेतकऱ्यांना परवडत नाही किंवा काही शेतकऱ्यांना परवडतं आणि काही शेतकऱ्यांना परवडत नाही. यामध्ये कुठेतरी या ठिकाणी गोंधळ असण्याची शक्यता आहे, मनामध्ये शंका असतात किंवा आपण प्रॉपर या ठिकाणी ते नॉलेज या ठिकाणी आणलं नाही, अशाही प्रकारे काही गोष्टी घडत असतात. त्यामुळे त्याचं नॉलेज प्रॉपर सर्वांना व्यवस्थित मिळावं या दृष्टिकोनातून शासनाने प्रचार आणि प्रसार मोहीम हाती घेतली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न जास्त आहे की शासनामध्ये निघा निघालेलं बी बियाणं, आम्ही आता तुरीचं बियाणं वीस क्विंटल म्हणजे एक एकरी वीस क्विंटल या ठिकाणी उत्पादन करणारा शेतकरी आपल्याकडे आहे. आता एकरी वीस क्विंटल तुरीचं बियाणं निघाल्यानंतर त्याला शेती परवडणारच ना, पण एकरी चार आणि पाच क्विंटल जर या ठिकाणी तूर निघाली त्याला परवडूच शकत नाही. त्यामुळे आपल्याला उत्पादन कसं वाढवता येईल आणि यांत्रिकीकरणामध्ये कसा भर देता येईल या दृष्टिकोनातून जास्त लक्ष द्यावं लागेल. परंतु हे सगळं जरी करत असताना एकाच वेळेस एकाच ठिकाणी एकाच क्षेत्रामध्ये सर्वांची रेलचेल होणं आवश्यक नाही. सर्वांनी आपल्या आपल्या बाजू ठरवून या ठिकाणी प-, प्रगती साधली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे आपण प्रयत्न करावेत अशी माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं तर मी मनापासून स्वागत करेलच करेल, परंतु विद्यार्थ्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दहावीमध्ये बारावीमध्ये विद्यार्थिनींनी यश संपादन केलंय त्या सर्वांना त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी पुढच्या भवितव्यासाठी मी शुभेच्छा देतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी जीवनात यश संपादन करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.